नमस्कार मंडळी, मी नंदिनी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे खमंग खुसखुशीत असा मटार समोसा. त्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज कमेंट करून सांगा. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मटार समोसा तयार करण्यासाठी सर्वप्रथम कुकरमध्ये मटार घालून तीन ते चार शिट्ट्या देऊन मटार छान शिजवून घेऊया. आता मटार शिजेपर्यंत समोसासाठी पीठ मळून घेऊया. इथे मी दोन वाट्या मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. आता पिठामध्ये चवीनुसार मीठ व एक चमचा ओवा हातावर चोळून पिठामध्ये टाकणार आहे. आता हे सर्व मिश्रण पिठामध्ये मिक्स करून त्यामध्ये चार ते पाच चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन टाकणार आहे. तेलाचं मोहन टाकून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने त्याला सर्व पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून झाल्यानंतर हाताने सर्व मोहन पिठाला लावून घेणार आहे. मोहन पिठाला सर्व लावून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पिठाचा छान असा घट्ट असा गोळा तयार करून घेणार आहे. चपातीला जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं, त्यामुळे समोसा आपला छान असा खुसखुशीत होतो. आता पी पिठाचा गोळा आपला मळून झालेला आहे. आता त्याच्यावरती एक कॉटन ठेवून एक पाच ते दहा मिनटं त्याला आपण मुरत ठेवूया. समोसाच्या सारणासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा धने, एक चमचा जिरं, एक चमचा बडीशेप, सात ते आठ हिरव्या मिरच्या टाकून मिक्सरला जाडसर असं वाटून घेऊया. आता समोसामध्ये एक क्रिस्पीपणा येण्यासाठी आपण जे पीठ लाटून घेतलं आहे समोसासाठी त्याची एक पोळी लाटून पोळीला पाहिजे त्या आकारात कट करून ते सर्व कट्स तेलामध्ये मध्यम आचेवर गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले सर्व कट्स तया तळून झालेले आहे. आता आपण समोसाच्या सारणाची तयारी करूया. समोसाच्या सारणासाठी आता शिजवून घेतलेला मटार एका बाउलमध्ये घेऊन स्मॅशरने त्याला छान असं स्मॅश करून घ्या. वाटाणा स्मॅश करून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार काळं मीठ आणि जे आपण कट्स तळून घेतले होते ते हाताच्या साहाय्याने बारीक करून त्यामध्ये टाका. त्यानंतर तयार केलेला मसाला टाकून हे सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्या. समोसा तयार करण्यासाठी मळलेल्या पिठाचा एक गोळा घेऊन त्याची गोल अशी पोळी लाटून घ्या. पोळी लाटून झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने पोळीचे चार समान भाग करा. आता कट करून समान करून घेतलेल्या चारही भागामध्ये तयार केलेले वाटाण्याचे मिश्रण भरून त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला समोसाचा आकार देऊन घेऊया.
मंडळी, तुम्ही बघू शकता समोसा आपला तयार झालेला आहे. या पद्धतीने सर्व समोसे मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण समोसे तळून घेऊया. समोसे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून एक मध्यम आचेवर हे सर्व समोसे मी गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घेणार आहे. समोसे आपले तळून झालेले आहेत. आता मी ते एका प्लेटमध्ये काढून त्यातला एक समोसा तुम्हाला कट करून दाखवते. मंडळी, समोसा खरंच खूप मस्त खुसखुशीत खमंग असं झालेला आहे. हा समोसा तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा गोड चटणीसोबत खाऊ शकता. मंडळी, तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.